आता सुरुवात केली ना. हे बघा मित्रांनो, काय माहिती आहे काय, गाईचं खरवस. आम्ही लहानपणी पेपेरी करायचो असा. हे जे हे जरा हे कोंब आहे ना, हे खुटायचं असं आणि वाजत नाही बरोबर. या करवंदीवर बघा किती करवंद आहेत, पण सगळी कच्ची आहेत,
करवंद बघ कच्ची किती आहेत अजून बघ.
अख्खी भरून गेले.
कच्ची आहेत रे, काय बघ अजून कच्ची आहेत बघ. चटणी चांगली झाली असती.
केवढे आहेत बघा, अगदी झुपक्या झुपक्याने.
हो, चटणी चांगली झाली असती रे.
चटणी करायला घेतोय. शुभ सकाळ मित्रांनो, आजचा माझा गावाला चौथा दिवस आहे. मी जरा फिरायला आलोय बाहेर आणि हा जो रोड बघताय हा दापोली रोड आहे. इकडे दापोलीला जातो मागे. मी माझ्या आजोबांना बाबांना बघायला आलोय, म्हणजे खूप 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 बाबांना बघायला आलोय, म्हणजे माझ्या पप्पांचे मामा, माझ्या आजीचे भाऊ, त्यांना भेटायला आलोय. म्हणजे आम्ही कधी असं आलो सुट्टीमध्ये तर एकदा त्यांना भेटून जातो. समोर एक छोटी खोपटी आहे आणि बाजूचा वातावरण बघा कसा झालाय. काल संध्याकाळी जोरदार पाऊस पडून गेलाय, आता पण थेंब थेंब पडतंय. आणि हा रोड इकडे जातो मुंबईला आणि इकडे बाबा राहतात खाली. वातावरण आता सध्या मस्त झालंय. समोरच्या आंब्याला बघा किती आंबे आले. आता झूम होईल की माहित नाही, आता कॅमेरामध्ये दिसतात की नाही माहित नाही, पण खूप आंबे आलेत. आताच एस टी गेली मुंबई दापोली आणि भाऊ बाबांना थोडं खाऊ आणायला गेलेला. तर आम्ही आता इकडून जातो. आम्ही खाली वाटेने चाललोय आणि समोर आहे ना गवंड आहे, याला गवंड बोलतात. छोटीशी वाट आहे. इकडे पण घरं बांधलीत. आंबा पडला नाही बा खाली, आंबा केवढा आलाय बा.
मस्त झालंय करताना बघ इथं.
हे बघा असे जुने वाडे इकडे खूप आहेत. मागे एक आहे, इकडे एक घर आणि एक वाडा होता आणि हे फार्म हाऊस, घर आणि वाडा एकत्रच आहे. इथे बाबा राहतात. समोर एक कन्स्ट्रक्शन चाललंय. कवाडी बघा कशी आहे. हो बाबा नो, हा अरे हाच आहे.
तुम्हाला हाच आहे ना. आम्ही आता ज्या घरी गेलेलो ना तिकडे सध्या बाबा राहत नाहीत, त्यांनी एक नवीन घर वरती बांधलंय इकडे वरती ह्या साईडला. तर तिकडे ते भेटले नाही. आम्ही आता वरती चाललोय दुसऱ्या घरामध्ये. बाबा इकडे राहतात सध्या. आणि आता सूर्य दिसायला लागलाय सकाळपासून. हो ना, आम्ही खाली गेलेलो,
इकडे नाही आता, इकडे सांगितलं नाही,
बोललेली पण लक्षात नाही राहिला.
नक्कीच नाही तिकडे
हे बघा नवीन घर बांधतायत. मनी म्याव आहे त्यांची.
काय
हिचं नाव काय आहे? पळाली.
तो इकडे
मस्त शेतामध्ये घर बांधलंय, पुढे शेत आहेत अशी, भाजी वगैरे लावायला मस्त आहे.
शेत होता पाहिला इथं.
चौकशी चौथी इकडे यंदा काय नाही होत,
काय भाजी लावली हो?
काय नाही, पाणी नाही ना. तुम्ही आले हो कधी?
आम्ही रविवारी आलो.
बस तिकडे पडशील
अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे.
पत्र नाही ना, वांदे झाले, रात्री पाऊस लागला.
मग पाऊस लागला, खा पाणी खाली नाही आला,
हा बघ
तर
वला झाला ना.
सगळा वळना भरला सगळा, वर पत्र असतं मग काय नाही काय.
काय सीट टाकल्यात सिमेंटच्या.
हो ते टाकले
कोण आहे मिस्त्री?
आणि सावली
अरे सावली द्या.
इथं ये आतमध्ये.
द्या, म्हणजे सावली आहे आपल्या आली मला इथे असा
हो
वजन जनावर एक आहे जिगडी गेले बाहेर जाऊ
कंपाऊंड कोणी केलंय? हा
हा
आपला इकडे
आहेत थोडेसे,
वर आहे, आम्ही चढत नाही. ते बघ पिकले, चढत नाही, ती काठी तयार
हो.
ते पडतील आता पावसात. तो तो बघा तिथे पडलाय वाटतं एक, ते जायला जागा नाही तिकडं.
पडतात, गुरा खातात ते. कुठं आहे जागा ठिकाणा
पडलाय एक तिकडं, दोन पडलेत.
नाही, ते गुरांनी खाल्ले
हा
खातात
हे वरती ना आंब्याचं झाड आहे आणि दोन तीन आंबे पडलेत खाली. बघूया चांगले आहेत काय. गुरांनी खाल्लेले आहेत. बघा बाटे पण पडले, खाल्लेले आहेत,
खाल्लेलं आहे. काय नाही इथं हा देतो ते नको म्हणतो, तिथं खायला देतो काय ते हे नाही दुसरे तो पण खाल्लं खाल्लंय मी.
खाल्ले खाल्ले. चला. हम्म
मी इथेच आहे, तो काय कुठं जातो.
तुम्हाला तर भाकरी बिकरी काय?
अबा जेवण केलं आता येईल बाई,
भाकरी भाजून गेले ना ती अक्का.
सगळं इथं करून गेले जेवण
आंबे थोडेसेच लागलेत वरती.
तर आम्ही बाबांना भेटून आलो, थोडा वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या आणि आता परत घरी निघतोय. हे थोडे आंबे दिलेत आम्हाला. आमच्याकडे आज आहे चिकनचा बेत. वहिनी आणि मिसेस चिकन बनवणार आणि आई आहे ना इकडे चुलीवर वडे बनवणार मस्त.
मी बघते, मग मी बघते. हां,
नंतर दाखवतो तुम्हाला.
खिमट खिमट बनवलेला.
अजून
धना पावडर, मीठ, हं, बस गव्हाचं पीठ.
हां मीठ,
बोलवतील बोलव तुम्हाला.
मेथी बिथी नाही टाकली
नाही, मेथी त्यांनाच आहे.
आहे ना?
हां.
बबलू चल मॅगी खाऊया. मॅगी खायला चल. नाही खाणार?
नको.
काय पाहिजे?
मला रवा पाहिजे, रवा.
रवा?
हम्म. रवा पाहिजे, रवा पाव.
वडापाव पाहिजे की रवा पाहिजे?
रवा पाव पाहिजे.
रवा पाव नाही, वडापाव बोलायचं.
रवा पाव पाहिजे.
बघा मित्रांनो, काय माहिती आहे काय, गाईचं खरवस. गाईला वासरू झाल्यानंतर जो पहिला दूध निघतो त्याच्यापासून हे बनवतात. छान असतं खायला. खूप वर्षानंतर खायला मिळालं मला. मस्त लागतंय.
पप्पा, रात्रीचं तूर.
हा हे बाबू, हे तुम्ही खाणार का?
हम्म.
हे हम्माचं आहे, हम्माच्या दुधूचं.
दूध नको मला.
दुधू नाही हे हे आम्ही चाललोय आता रानामध्ये. एकदम लांब नाही आहे, बाजूलाच आहे गावाच्या. चार पाच काट्या हव्यात आम्हाला कामासाठी. तर कुठल्या झाडाच्या काट्या भेटतात काय बघूया. आणि आमच्या पोरी पण आल्यात करवंदांसाठी. करवंदा भेटली तर बघूया थोडीफार. सकाळपासून सावलीच आहे. बघा करवंद आहे तिकडे. खाली आहेत का जास्त? इकडे पण आहे. ही छोटी छोटी असतील ना, थोडी गोड असतील. टिपताव की खाताव? मला नको. गोड आहे ते
मस्त आहे ग, एकदम गोड आहे.
का? बाबूला एक झुपका भेटला तर झुपका
पण आहे
एकत्र असतात ना.
तो नाही आहे.
गेली.
खाल्लास?
गोड आहे.
गोड लागला? तुम्ही खाऊन बघा.
मला पण नाही.
बिया का टाकतेस?
मला मेन आवडत.
बघा तर.
खायचं जाऊन.
आंबट आहे.
गोड आहे.
गोड आंबट दोन्ही आहे ना.
त्याचे छान होते, पण तिथे ते पाखरू होते.
पाखरू.
काहीतरी उडत होतं असं.
तिकडे एकदम गोड आहेत तिकडे त्या झाडाच्या खालच्या. काका हम्म त्या झाडाच्या ज्यात एकदम गोड आहेत. हा हा खाली आहेत ना.
हा हा खाली. हम्म.
अरे
को- तिथे हे होते.
एकदम गोड आहेत.
तोड ना तू.
Desert desert. त्याचं तोड.
याच्या पायावर टाकलास झाडे.
इकडे भरपूर आहेत.
भाई
कोण सुकवायला नेताय?
हो, कोण आलं रे? आया.
अरे सुकवायला कोण नेताय? घरी जाय परत खायची.
आम्ही खातोय.
हा पोरेना खायला हवेत ती वाईच.
सुकवायला कोण नेल आता?
या या या
किती बरं दाखव, किती जमवलीस? आहे.
पिशवीभर
थोडेफार जमवलेत खायला घरी.
हम्म.
मला दे रे.
काय काय शिकवतेस आता?
इकडे पण बघा किती खूप आहेत झुपके. अरे बापरे, आतमध्ये बघ, आतमध्ये झाड आहे पूर्ण झाड. इकडे या, इकडे या. हम्म. हे बघा किती आहे. इकडे बघ केवढे झुपके आहेत.
हे बघ.
अरे भाई काका इकडचे थोडा तेवढे झाडे बघ.
वास आहे तरी.
अरे बघा तुम्ही खरं.
हो होता होता.
कुड्याचा फुल आहे, कुडा.
कुडा.
हे बघ, हे बघ, ह्या झाडा ह्याला कुड्या बोलतात.
पुढे सगळी झाडे एका साईडला फोडलं.
पुढं बघ किती आहेत.
बघ फुलं असतील तर घेऊन चल.
अजून कुठे आहे?
असतील तर बोलली मी, बोलली ना तोड.
हे बघ, हे हे
हम्म हम्म हाई हाई.
हे ना
हम्म.
वा रे गुच्छा आहे
बंचच आहे.
ह्याची भाजी बनवतात.
पूर्ण.
कसं काढणार?
कुड्याची फुलं, त्याची
असं बंच काढा ना.
त्याच्याकडे
भाजी.
हम्म.
अरे लवकर ये. किती मस्त दिसतात.
हे क- हे बघ, हे बघ, इथे बघ.
अय्यो
हे बघा मस्त
वाव, काका हे किती आहे?
वास येतोय, मग चांगला येतो रे. हम्म भाजी बनवतात मग.
काका वास एक नंबर आहे हा वास. आ, गोड आहे.
हे घे एक फांदी तुला घे.
गोड आहे.
या करवंदीवर बघा किती करवंद आहेत, पण सगळी कच्ची आहेत,
करवंद बघ कच्ची किती आहेत अजून हे बघ.
अख्खी भरून गेले.
कच्ची आहेत रे काय बघ, अजून कच्ची आहेत हे बघ. चटणी चांगली झाली असती.
केवढे आहेत बघा, अगदी झुपक्या झुपक्याने.
हो चटणी चांगली झाली असती रे.
चटणी करायला घेतोय,
हो तर ते करतील काय?
करतील.
हम्म आवडले असते रे पण चटणी. काय काय काय
आत्ता इकडून पिकायला सुरुवात झाली.
पिकलेले घेतले हो. कच्ची करवंद पाहिजे का रे चटणीला?
हे बघा पूर्ण झाड आहे ना एकदम गुच्छा गुच्छाने भरून गेले. हे बघा किती आहेत ते, बाप रे, करवंदच करवंद.
I love you.
गावाला असं वर्षभर आहे ना काय नाही तर एक रानामध्ये खायला भेटत असतं. आता करवंद आहेत, आंबे, आणि अजून पाऊस पडला ना तर आमच्याकडे हेलोंडे येतात, जमिनी जमिनीच्या खाली असतात, आणि अळू, असा खूप सारा रानमेवा आहे ना, खायला खूप मजा येते. मी सहावीपर्यंत गावाला होतो ना, आम्ही खूप मजा केले अशा रानात जाऊन आंबे, अळू, छोटे छोटे अळू असतात ना ते, करवंद खूप सारे खाल्लेत, खूप मजा केले.
बघ, हे बघ झाड करवंद का बघ, पूर्ण एकदम हाताच्या एवढा आहे. मग हे बघ, हे त्याची भाजी बनवतात बघ.
आणि आता हे लोक पण आलेत जंगलामध्ये.
ते आणि काका बघ एकदम बाहुबली.
कडू आहे कडू.
काका त्यांना खाली चला, तो ग्रीन वाला.
हे बघूया, हम्म गोड आहे. इथली काढली का रे स्नेहा? इथली काढली हो? ही गोड होती.
अजून काढू हे घेतले.
चला मस्त आहे. लहानपणी पेपेरी करायचं असा, हे कोंब आहे ना, हे खुटायचं असं आणि
हा.
बघत नाही बरोबर. हा बघा, हा आहे ना मृग किडा आहे, पूर्ण रेड आहे, वेल्वेट टाईप आहे वरती. असा पहिल्यांदा पाऊस लागला गावाला तर हे किडे आहे ना असे बाहेर येतात. सेम स्पायडर आहे, रेड स्पायडर सारखा.
चावतात चावतात काय?
चावतात की नाही काय माहित.
घे उचलून.
हा बघा, हा एक खाली आहे इकडे.
अरे ते बघ इकडे.
घे उचला.
माहिती आहे
पाय पडला वाटतं याच्यावर. आहे का अजून? एकच होता
रेर भाई रेर.
करून टाक त्या.
तो, मरल हात लावल्यावर.
काय म्हणायचं?
बापूदा एकदम पातळ आहे ना तो.
काका काका
तिकडे त्याच्या वाटेमध्ये पान ठेवतो, चढ येईल.
पकडा. त्याला माहिती आहे माणसाने ठेवलंय. कुठं तिकडे झाडात हे होत आहे.
जाऊ दे चल. मित्रांनो, मला एक जंगलात गोष्ट हवी होती आणि ती आता दिसली. लाल गुंजा. त्याच्या बघा एकदम भारी वाटत आहेत. हे हवे होते मला आणि आता सापडले ते. आपण खुडूया आणि घरी घेऊन जाऊ. ए पडू नकोस. ओ हे बघा, लाल गुंजा बोलतात त्याला. हे बघा आमचे वडे रेडी झाले. आम्ही करवंद आणायला जंगलात गेलो आणि मम्मीने सगळे वडे बनवून टाकले. इकडे चिकन चाललंय, चुलीवरचं स्पेशल चिकन कोकणचं. वा, वडे रेडी झाले. मला बनवताना दाखवायचे होते,
आलाच नाही लवकर.
मग आम्ही करदाना गेलो ना.
आई वाट आई वाट बघत होती.
संध्याकाळ झाल्या मित्रांनो आणि दुपारपासून पाऊस लागतोय. आता थोडा कमी आलाय आणि काल आम्ही पावसात भिजलेलो. आता दैविक एकटा गेलाय पावसात भिजायला. इकडे ये. अजूनही पाऊस आहे थोडा थोडा. भिजला भिजला, जा जा पाण्यात उडी मारता. मीठ मसाला लावून आंबा पिकलेला आहे ना.
काय खायलाच नाही भेटत तर काय.
रात्रीच्या जेवणाची तयारी चालली. वहिनी वडे बनवतायत, दुपारी आईने बनवलेले.
काकी काकी मला एक ना थंडवाला जाते बघ काकीला.
हम्म ये
चुलीवरचे वडे मस्त. बघू तू खाल्ला तू एक संपवला? हा
मला पण
हा जा. ओके ओके, गरम आहे ना, थंड दिला ना तू.
दीदीला बाबू बाबू दीदीला पण द्या.
हा चल बोल.
आता सुरुवात केली ना.
आम्ही दुपारी रानातून आलो करवंदा घेऊन आणि नंतर जेवलो, झोपलो. संध्याकाळी पाऊस पडला आणि आता वाजलेच रात्रीचे आठ, तर फ्रेश झालोय. आता जेवूया आणि झोपायचं. आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.